नमस्कार, आपण पाहतात HK production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
वहिनी,
आले आले. अरे राहुल भाऊजी, तुम्ही बॅग वगैरे दिसते, कुठे बाहेर गावी जाता का?
होय वहिनी, मी शहराला चाललो.
शहरात का बरं? तुमची आई बरोबर वागत नाही तुमच्याशी?
कृपा करून वहिनी माझ्यासाठी तरी तिचं नाव माझ्यासाठी आई म्हणून घेऊ नका. ती फार चांगली आहे बिचारी, फार चांगली आहे. गेल्या 4 महिन्यात तिनं मला खूप समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण मी माझा सारा वेळ वावरावरच घालवायचा. शेवटी न राहून एकदा तिनं मला विचारलं, माझं काही चुकलं का? तिच्या या प्रश्नाचं उत्तर काय देणार? कधी कधी रागही येतो आणि कधी कधी मला दयाही येते.
अहो पण
कालचा प्रसंग
काय झालं का?
पण कालचा प्रसंग माझ्यासाठी फार भयंकर होता वहिनी.
अहो नेमकं झालं तरी काय, जरा सांगाल का?
वहिनी, तुम्हाला माहित आहे, बाबांनी जेव्हा लग्न केलं तेव्हाच मी निश्चय केला की यानंतर मी माझं लग्न कधीच करणार नाही.
अहो पण भाऊजी, असं झालं काय मला सांगा ना.
कसं सांगू वहिनी तुम्हाला, कसं सांगू, नाही सांगता येणार मला, नाही सांगता.
मी सांगतो की राहुलला काय झालं. राहुलने लग्न न करण्याच्या संदर्भात लोक काय चर्चा करतायत, काय वाईट तर्क वितर्क करतायत ना, ते ऐकून त्याला त्रास होतो. म्हणजे असंच की घरामध्ये एखादी तरुण स्त्री असताना राहुलला लग्न करण्याची काय गरज आहे? आहे ना घरात तरुण स्त्री आहे ना, मग कशाला लग्न करायचं?
शी, इतके वाईट विचार करतात लोक.
हो
आणि इतकं सारं सहन करून त्याच घरात राहावं असं तुम्हाला वाटतं वहिनी? आणि त्या बिचारीचा काय दोष? ती घर सोडू शकत नाही आणि मी तिथं राहू शकत नाही वहिनी, म्हणून हे घर सोडण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
राहुल, तू घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे. तू काही काळजी करू नकोस. तू जा शहरामध्ये, तिथे काही जर वाटलं तर आपला मुन्ना आहे, माझा पाठिंबा आहे तुला. ठीक आहे?
Thank you दादा, thank you. मला माहित होतं या साऱ्या गावाने जरी चर्चा केल्या असतील, पण माझा राजदादा आणि माझी वहिनी मला समजून घेतल्याशिवाय
भाऊजी मला एक सांगा, तुम्ही शहरात जाऊन नेमकं करणार काय हो?
वाटेल ती कामं करेन, वेटरकी करेन, हमाली करेन, पण वहिनी आता या गावात राहणार नाही. बस दादा, वहिनी मला आशीर्वाद द्या तुम्ही.
मोठा.
कळत नाही हो भाऊजींच्या जीवनाचं काय होईल.
काही होणार नाही. अगं अंड्यातून बाहेर पडलेलं जे पिल्लू असतं ना, त्याचं कुठे ना कुठेतरी दाना पाणी हे असतंच. आणि पहिल्यांदाच वेळेला ना थोडासा बावचळ राहील, थोडासा त्रास होईल त्याला शहरामध्ये, पण नंतर सगळं सुरळीत होईल. तू काही काळजी करू नकोस. बरं मला एक सांग, मुन्ना कधी जाणार होता ट्रेनिंगला? हे तात्या काय म्हणाले?
अहो बाबा सांगत होते की मुन्ना उद्याला ट्रेनिंगला जाणार.
हा
आता तुम्ही काही काळजी करू नका मुन्नाची. मी काय म्हणते, तुम्ही जेवण करा ना, हातपाय धुवून घ्या, जेवण करा, निवांत बोलू आपण.
हा
चला आज चला आज.
दादा, वहिनी,
पुन्हा पुन्हा तुम्ही तुम्ही असे असे अचानक?
वहिनी. होय वहिनी, अचानक.
पण बाबा तर सांगत होते की तुम्ही उद्याला ट्रेनिंगला जाणार आहात म्हणून.
नाही वहिनी, नाही, मी ट्रेनिंगला जाणार नाही वहिनी.
काय?
होय, नाही जाणार.
पण का पण?
हो, म्हणजे मी ठरवलं आहे की मी माझा कॉलेजच सोडण्याचा निर्णय घेतलाय.
कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला तुम्ही?
कारण दादा नमस्कार.
अगं एवढ्या लांबून आलाय, जरा थोडस त्याला पाणी दे, चहा विचार. आधी तर तुझी प्रश्नांची सरबत्ती चालू.
बरोबर आहे ना राज, बरोबर आहे ना. आपण स्वतः काबाड कष्ट करून यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो ना, त्याच गोष्टीचा यांना माज आलाय.
का तू गप्प बस.
कशी गप्पा बसू मी राज, कशी गप्पा बसू? अरे आपल्या साऱ्या आशा आकांक्षा आपण धुळीस मिळवल्या आणि यांना शिक्षणासाठी तेवढा लांब पाठवलं, त्याच गोष्टीचा यांना माज आलाय ना.
सपना, तू तुझी बडबड बंद कर.
कशी बडबड बंद करू राज, मी कशी बडबड बंद करू? अरे किती स्वप्न, किती आशा बाळगल्या होत्या, पण यांनी तर आमचे स्वप्न अगदी धुळीस.
मिळवले. वा रे भागुबाई वा,
हे काय करते माझ्यासाठी? माझ्यासाठी वहिनीवर हात उगारताय?
सपना, माफ कर मला. मला मला असं करायला नको होतं का सपना. मुन्ना, मुन्ना, मला हे विचारण्याचा अधिकार आहे का की तू कॉलेज सोडण्याचा निर्णय का घेतलायस?
होय दादा, होय दादा, आमची ट्रेनिंग 1.5 महिन्यासाठी तिरुवनंतपुरमला म्हणजेच दक्षिण भारतात आहे. तिथलं वातावरण, तिथलं जीवन मला अजिबात आवडत नाही दादा, अजिबात नाही आवडत. आणि जेवणातले त्यांचे ते आंबट पदार्थ आणि त्या ट्रेनिंग मध्ये आम्हाला एखाद्या गुरांप्रमाणे छळला जातो दादा, खूप राबवला जातो, खूप छळ केला जातोय आमचा. म्हणून मी निर्णय घेतला की मी ट्रेनिंगला जाणारच नाही.
वा वा पळकुटे बुवा वा, वा पळकुटे बुवा वा.
खरं तर मी तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही दादा. फक्त
नाही शोभताय खरे मर्दा, खरे मर्दा शोभताय.
सपना, तू गप्प बसू शकतेस का?
नाही राज, बोलू द्या मला. अरे अरे आम्हाला जर आधीच माहित असतं ना तर तुमच्यासाठी आम्ही एवढं केलंच नसतं. तुम्हाला काय माहित होतं की ऐन मोक्याच्या क्षणी तुम्ही काले सोडून पळून येणार म्हणून? अरे तुम्हाला काय करणार आमचं दुःख, आमच्या वेदना, आमचा त्याग, आमचा बलिदान. पुन्हा फक्त तुमच्या शिक्षणासाठी, फक्त तुमच्या शिक्षणासाठी हा तुमचा भाऊ रात्र दिवस रिक्षा ओढतोय, स्वतःच्या शरीरातील रक्त आटवतोय. आणि तुम्ही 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 काय केलं हे? एवढंच नाही तर स्वतःच्या गरजांना मूठमाती दिलेल्या त्याच्या अशा फाटक्या गरिबीत आम्ही आमचं जीवन काढीत आहोत. तुम्हाला माहिती आहे तुमच्या ट्रेनिंगला लागणारे ते 5000 रुपये कुठून आले? नाही माहित ना? मी सांगते, मी माझ्या आईकडून मिळालेलं ते सोन्याचं मंगळसूत्र मी तुमच्या दादाला विकायला दिलं. ते 5000 रुपये तुम्हाला पाठवले. कशाला पाठवले? कशाला पाठवले? हा क्षण बघायला, हा दिवस बघायला. मुन्ना, मुन्ना, हे सगळं करण्याआधी तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही? का सांगितलं नाही मुन्ना? वाटलं होतं की मुन्ना शिकून खूप मोठा माणूस झाल्यानंतर कमीत कमी हे दिवस तरी विसरतील. अरे नाही काही तर तुमच्या या दादाचं रिक्षा चालवणं तरी बंद होईल. पण तुम्ही आमच्या स्वप्नांची राख राखली, आमच्या स्वप्नांना मातीत मिळवलं.
म्हणतात ना की कुत्र्याला सोन्याच्या गादीवर जरी बसवलं ना तरी शेवटी तो आपली जात विसरत असतो. नाही बोलायचं, नाही बोलायचं, नाही बोलायचं.
ठीक आहे वहिनी, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला माझा आनंद, माझं सुख नकोच. मी तुम्हाला तुमच्या जवळ असलेला आवडणार नाही ना? हा? तुम्हाला हवाय मी शिकून मोठा माणूस बनून भरपूर पैसा कमवून तुमची गरिबी दूर करणं, हेच हवाय ना? हा, हेच हवाय ना? शिकेन मी, खूप शिकेन, खूप मोठा माणूस बनेन, भरपूर पैसा कमवेन, भरपूर पैसा कमवेन. मी एवढाच पैसा कमवेन, एवढा पैसा कमवेन की तुमच्या सारी गरिबी दूर केलं, तुमच्या सारे कर्ज फेड करेन. पण एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, एक गोष्ट लक्षात ठेवा, यानंतर तुम्हाला मी माझं तोंड सुद्धा दाखवणार नाही.
नाही,
आता कशाला थांबला?
पुन्हा पुन्हा जाण्याआधी कमीत कमी आपल्या वहिनीच्या हातचे दोन घास तरी जेवण कर.
आता कशाला थांबला? हा माझा
नाही म्हणू नका.
तुमच्या हातचं घासच काय, तरी यानंतर तुमच्या हातचं मी साधं पाणी सुद्धा पिणार नाही, पाणी सुद्धा पिणार नाही.
नाही, नाही जेवायला म्हणा.
दोन जीवांची ही कोठडी, मोहमाया सारी खेळी, प्राण हे माझे काढतो तरी जीवा ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडक्या ही.